Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
चक्क आपल्याच बायकोला गोळ्या खाऊ घालून, भुरळ पाडून परपुरुषाशी बळजबरीनं शरीर संबंध करायला लावले. तसेच बायकांची अदलाबदल करण्याचा धक्कादायक प्रकार नुकताच उघडकीस आला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात त्या महिलेच्या पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी लोणीच्या आणखी एकास अटक केली आहे. याबाबत 29 वर्ष विवाहित पीडित महिलेचे 2014 साली लग्न झालं होतं. 1.5 वर्षापूर्वी पीडित महिलेचा पती हा आपल्या बायकोला घेऊन लोणी येथे गेला. तेथे एका अनोळखी इसमाच्या बंगल्यावर आपल्याला नवऱ्यानं नेलं. सदर इसम हा रंगाने काळा सावळा होता व कपाळाला अष्टगंध लावलेला, जाड उंच होता. मी त्या इसमाला ओळखत नसताना, मी त्याला विरोध करूनही माझी इच्छा नसताना त्याने माझ्याशी बळजबरीने शरीरसंबंध केले. त्यानंतर त्याने मला धमकी देऊन, तू जर कोणाला काही सांगितलं तर मी तुझे फोटो व्हायरल करेल, अशी धमकी दिली. त्यानंतर गेल्या 10-12 महिन्यांपूर्वी या महिलेच्या पतीनं श्रीरामपुरातील एका लॉजच्या मागे तिला नेलं. तिथे एका चहाच्या दुकानात गेल्यावर तिथे एक पुरुष व एक स्त्री उभे होते. तेव्हा आपल्या पतीने आपल्या नकळत माझ्या व त्या अनोळखी पुरुष व महिलेच्या चहाच्या कपामध्ये जडीबुटीसारखे औषध टाकून दुष्कृत्य केलं. तसेच पतीने त्या पुरुषासोबत आलेल्या महिलेसोबत शरीरसंबंध केले. त्यानंतर 3-4 महिन्यापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे सदर पीडित महिला कामानिमित्त पतीसोबत गेली असताना परत येताना श्रीरामपुरात लॉजमध्ये ज्या व्यक्तीनं या पीडित महिलेशी शरीरसंबंध केले होते, त्याच्या घरी पती तिला घेऊन गेला व तिथे जाऊन पती त्या माणसाला म्हणाला, तुम्ही माझ्या पत्नीसोबत शरीरसंबंध करा, मी तुमच्या पत्नीसोबत शरीरसंबंध करतो. मात्र असे करण्यास महिलेनं नकार दिला. त्यानंतर घरी आल्यावर सदर महिलेने या प्रकाराला वाचा फोडली.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.